तर मंडळी, कसे काय म्हणतास? तर आता 11:30 वाजल्यात. मी आमच्या रस्त्यावर असंच म्हटलं जरा फेरफटको मारूक जाऊया रस्त्यावर. तर आता मी आमच्या नदीच्या हय पोचतोय. आमचो वेदांत आणि भाव बिव सगळे येलेत पोरगे नदीवर मासे पकडू का. त्यांची मासे पकडूची जरा पद्धत वेगळी आ, ती तुमका दाखवची आ. त्याच्यामुळे मी आज नदीवर चालले. हे का मी चलतंय पाठसून पण माझे येतात दोघं जण. प्रसन्न, चल लवकर. तेव्हा एकाच्या हातात हा योगी थांब. बघा तो योगी राजा मग बाटलेत एका वेळी दोन. योगी दोन इले. भावाकडे मासे पकडता आणि तो भावाकडे मोबाईलवर. मेला मोबाईलवर काय साईराज मासे पकडू ये. हे बघा, दाखव योगी. एवढ्याशा बाटली कडया, एवढीशी बाटली आहे फक्त. एवढ्याशा बाटलीत नाही नी. हे बघ, एवढे मोठे दोन मासे पकडले आणि साईज बघा. आता ते मासे यांनी कसे पकडले आणि ते बघूया आम्ही. योगी चल पकडूया परत. ते का खय ठेवतं? इकडे एक हा सुशांत दादाकडे ना. काय विपुल? तर मंडळी आता प्रोसेस बघा. थांब योगी, काय काय टाकलं? दगड टाकला आणि त्या बाटली कापलेली आहे. हे काय?
गव्हाचं पीठ.
गव्हाचं पीठ टाकला ना. आणि नंतर असं फेकता तो. किती वेळ ठेवतो योगी?
गेले की डोसे मारतो.
सुशांत दादा एक पण नाही. हे टाइमपास.
मेल्या पाऊस कसलो भरलो आ. माझे माझे फोटो काढूचा.
काढूया. नाही, एक पण नाही भेटलो हा. आणि पण एक सोडला ना.
हे कोणते?
छत्री
योगी माका देशी ना.
एकदम
मुंबई नेणार काय?
ए छत्री उघड.
वेदन छत्री आण.
15 मिनटं झाले तरी अजून एकाक पण भेटत नाही. ह्यो एक हा, तकडे सुशांत दादा एक हा. थांबा दाखवतोय. बिचारो टेन्शनमध्ये येलो, <laughs> माका भेटता की नाही हा.
योगी.
योगी पण भेटत नाही अजून. 15 मिनटं झाली वय ना योगी?
पण पडा.
शा काय सुद्धा नाही.
गेली गेली.
ह्याचे जातातच.
मेला शूटिंग आहे. शूटिंग नको करू, थांब.
पाऊस पण तेवढ्यातच येतो.
शा अजून एक पण नाही हा.
हो, प्राची करू नको.
योगीची काय काना नाही लावला तो बघ, अमित मामाची काढ बाई, अमित मामाची.
एकच दोन भेटले.
एका एका.
हा.
एका एकदमच भेटले दोन.
अमित मामा येलेला आता. जा आता तू बघ ट्राय करून.
मोठे मेल्या.
दोन भेटले एका ह्याच्यात.
एकाचे दोन भेटले.
हा मोठे हो.
एक टाकू पीठ टाकलं.
खायचं बघ.
कृष्णाक एक पण ना.
एकच हा.
हो तुला.
तकडे गेला होता मेल्या, भरपूर होते.
आय.
तुका किती भेटले?
एकच तकडे मेल्या भरपूर होते ते पण नाही भेटायच
मग
खायचे काढ.
ना बोधवाडीत.
काय सायरा काय करायचं?
कसं
त्याचा व्हिडिओ आधी बघून दे.
काढतोय बघ.
तो गाडीत पण. तेहतीस मे.
आम्ही तुम्हाला दाखव कसा काढत असता सांग.
गव्हाचा पीठ टाकलेला. बघूया किती येतात ते.
एकदम
असतात त्यांनी लावायची.
काय रे?
होय.
काढला व्हिडिओ.
बघला गेली तर मग खा.
शा एक सुद्धा नाही.
जर बारकी का?
बाकी काय काढू?
अमित मामा.
हा
थांब थांब.
का?
काढू काय?
काय?
काढ तू. हा भेटली.
योगी कार ती मेल्या.
बघा अशी भेटता येते आता. अशा प्रकारे तीन झालेले आहेत.
दोन झाले.
जर योग्य आता काढतो आता.
सुशांत दादा एक पण.
वेदान वडी चालवता.
ते आता भेटतात हा.
हा, योगी भेटली काय?
तो पण खेळक जाता ना.
थांब थांब थांब, दाखव आधी तशी ठेव, दाखव. हा हे बघा जिवंत हा पूर्णपणे. अशी आतमध्ये अशी राहतात ही बघा. जा आता ठेवते का?
फुल मेले हया.
केवढी दाखव. ही पण मोठीच भेटली आहे बघा, पूर्ण जिवंत मासो हे. हे काय म्हणतात?
गुंजवली.
हा आता आम्ही घरी चाललो. एकाक पण एक पण भेटलो नाही. सुशांत घरी चाललो.
बघ, ऐक ऐक ऐक,
ये
चला
MI.
प्रसन्न दादा.
चला रे. योगी दाखव किती भेटले बघा. फक्त मोजून दोनच फक्त घेऊन घरी चाललो हा.
प्रसन्न दादा. हे प्रसन्न बॉटल
आता तिथं काय करणार घरी जा?
ही
ये तर
बापसाक भाजूक देतोय.
आता काढलंस ना
सकाळी पण हे घेऊन दिले छत्री.
का?
छत्री खाली पडीस.
तो छत्री घेतलं.
ठीक आहे.
छत्री खाली गाडीच आहे ना.
सायराजाक दाखव.
तो काय जाता?
बाहेर दाखव.
साईराज चल.
तो काय जाता?
मंडळी, आता मी घरी चाललो. फक्त योगिक मोजून फक्त दोनच मासे भेटले. सुशांत आता पुढे चाललो, ते काय सुद्धा भेटला नाही. ह्यो ब्लॉग तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
गो अहो, घरी घरची पण घेऊची हा. पूर्ण.